आणि नगरपालिका निवडणुकांच्या निकालांच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बातमी. काँग्रेसचे आमदार अब्दुल सत्तार यांनी औरंगाबाद काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. पक्षानं निवडणुकीमध्ये आपल्याला पाठिंबा दिला नाही म्हणून नाराज होत अब्दुल सत्तार यांनी उपोषणास्त्र उपसलेलं आहे. औरंगाबादेतल्या 4 नगरपालिकांच्या निवडणुकांचे आज निकाल येतात, मात्र काँग्रेसला इथे अपेक्षित यश मिळालेलं नाहीये. त्यामुळे हताश होत अब्दुल सत्तार यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. कृष्णा केंडे आपल्यासोबत आहेत. कृष्णा, काय नाराजी अब्दुल सत्तारांची?
ज्ञानदा, अब्दुल सत्तारांची नाराजी जर आपण त्यांच्याकडनं जाणून घेतलेली आहे, त्यानुसार त्यांचं म्हणणं असं आहे की प्रदेशाध्यक्ष आणि विरोधी पक्षनेते हे पक्षात काम करतात की पक्षविरोधी काम करतात हा त्यांना प्रश्न पडलाय. कारण दोघांनी एकही सभा औरंगाबाद जिल्ह्यामध्ये दिले नाही, बॅनर्स दिले नाही, झेंडे दिले नाहीत. आणि यातील विशेष आणि महत्वाची बाब सांगायची झाली ज्ञानदा, तर औरंगाबादमध्ये काँग्रेस हा सर्वाधिक नगरसेवक निवडून आणलेला या ठिकाणी पक्ष आहे. कारण त्यांच्या पक्षाला 33 जागा मिळाल्या तर 2 ठिकाणी नगराध्यक्ष निवडून आणण्यात त्यांना यश आलेलं आहे. खरं तर मोठा पक्ष म्हणून काँग्रेस सध्या 4 पालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये मोठा पक्ष म्हणून काँग्रेस ठरलाय. मात्र तरी देखील प्रदेशाध्यक्ष आणि विरोधी पक्ष नेते यांची जी कार्यप्रणाली आहे ती पक्षविरोधी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्या संदर्भात त्यांनी राजीनामा प्रदेशाध्यक्ष पाठवला आहे आणि या संदर्भात 5 वाजता पत्रकार परिषद घेऊन त्यांचं जे सत्य भूमिका आहे ती स्पष्ट करतील.
कृष्णा, धन्यवाद या माहितीबद्दल. तर पक्षानं आपल्याला मदत केली नाही, त्यामुळे अपेक्षित यश पदरी पडलं नाही आणि हीच नाराजी व्यक्त करत जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देणं पसंत केलेलं आहे अब्दुल सत्तार यांनी.